श्रीविष्णूंचे दशावतार अत्यंत प्रसिद्ध आहेत. प्रत्येक अवताराचे वेगळे महत्त्व, मान्यता आहेत. श्रीविष्णूंचे सर्वात गाजलेले अवतार म्हणजे रामावतार आणि कृष्णावतार. एका अवतार काळात मर्यादाचे तर दुसऱ्या अवतारात मुत्सद्देगिरी आणि धर्माचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. काळातही अचंबित करणारी अशीच आहे. इतकी वर्ष लोटूनही त्याबाबतची जिज्ञासा कमी झालेली दिसत नाही. अनेक गोष्टींचे बारकाईने संशोधन केले तरी देखील महाभारत पूर्णपणे असे म्हणता येईल असे नाही. महाभारताचे युद्ध तब्बल 18 दिवस सुरू होते. हजारो पराक्रमी योद्धे यात कामी आले. अर्जुनाला आप्तेष्टांवर शस्त्र उचलणे शक्य होत नव्हते. अशावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेले ज्ञान भगवद्गीता म्हणून ब्रह्मांडाला लाभले. श्रीकृष्णाने कोणतेही शस्त्र न उचलता कूटनीती, राजकारण, मुत्सद्देगिरी याच्या जोरावर पांडवांना या युद्धात विजयी बनवले. महाभारतातही मर्यादांचे अनेक आदर्श वस्तुपाठ पाहायला मिळतात. मात्र श्री विष्णू अवतार मानल्या गेलेल्या श्रीकृष्णाने युद्ध थांबवता येणे शक्य होते का? श्रीकृष्णांनी असे का केले नाही? जाणून घेऊया. धर्म आणि अधर्माचे युद्ध. पौराणिक कथेनुसार महाभारत युद्धाची घोषणा झाली तेव्हा कौरवांनी अनेक राजांना आपल्या बाजूने वळवून घेण्यास सुरुवात केली. पांडवांनीही अनेकांना त्यांच्या बाजूने लढण्याची विनंती केली. हे युद्ध धर्म आणि अधर्माच्या तत्वामुळे सुरू झाले. काही राजांनी कौरवांना साथ दिली तर काही राजांनी आपले सर्व सैन्यबळ पांडवांच्या पाठीशी ठामपणे उभे केले. या सर्व घडामोडीत श्रीकृष्णाची नीती होतीच. हातात शस्त्र न घेता आपले संपूर्ण बळ पांडवांच्या पाठीमागे उभे केले. उत्तक ऋषी आणि श्रीकृष्ण भेट. अखेर महाभारताचे युद्ध झालेच. न भूतो न भविष्यती अशी हानी झाली. कोट्यावधी पराक्रमी योद्धे महाभारतात कामी आले. महाभारत युद्धानंतर श्रीकृष्ण द्वारकेत परतले. द्वारकेत परतल्यानंतर त्यांनी आश्रमात जाऊन उत्तक ऋषींची भेट घेतली. श्रीकृष्णांनी महाभारत होणे रोखले नाही याबाबत ते अत्यंत क्रोधित झाले होते. आपण एवढे ज्ञानी आणि सामर्थ्यवान असूनही युद्ध थांबवू शकला नाहीत. आपल्याला मी जर शाप दिला तर ते योग्य ठरणार नाही का? असा थेट सवाल उत्तक ऋषींनी केला. श्रीकृष्णाची प्रतिक्रिया. उत्तक ऋषींच्या प्रश्नावर श्रीकृष्णांनी स्मितहास्य केले आणि म्हणाले की, महामुनी, एखाद्याला ज्ञान दिले गेले, समजावून सांगितले, योग्य मार्गही दाखवला, तरीही ती व्यक्ती वाईट मार्गाची निवड करत असेल, चुकीच्या मार्गावरूनच मार्गक्रमण करत असेल तर त्यात ज्ञान देणाऱ्याचे काय दोष? मीच सर्व केले असते तर या जगात इतक्या लोकांची काय गरज होती? असा प्रतिप्रश्न श्रीकृष्णांनी उत्तक ऋषींना केला. श्रीकृष्णाच्या या उत्तराने उत्तक ऋषींचे समाधान झाले नाही. ते काही झाले तरी शाप देणार असे श्रीकृष्णांना वाटत होते. उत्तक ऋषींना झाले विश्वरूप दर्शन. महामुने, माझ्याकडून संपूर्ण जीवनात कोणाचे अहित झालेले नाही. निर्दोष माणूस खडकाप्रमाणे बळकट असतो. आपण मला शाप देऊ इच्छित असाल तर आपण आपली इच्छा पूर्ण करावी, असे सांगून श्रीकृष्णांनी उत्तक ऋषींना विश्वरूप दर्शनाची झलक दाखवली.
विराट रूप धारण केल्यानंतर श्रीकृष्ण म्हणाले की आपण महामुनी आहात. आपल्याला काही वरदान हवे असल्यास न संकोचता मागा. विराट रूपाचे दर्शन होताच उत्तंक स्वामी नतमस्तक झाले आणि म्हणाले की वाळवंटातही सर्वत्र पाणी उपलब्ध होऊन हिरवळ होवो. श्रीकृष्ण तथास्तु म्हणून निघून जातात. श्रीकृष्णाची अद्भुत लीला. महामुनी उत्तंक एके दिवशी सकाळी फिरता फिरता फार लांब निघून जातात. दिवस सरता सरता ते वाळवंटात वाट विसरतात. वातावरण अतिउष्ण झाल्याने त्यांना तहानलेला जीव कासावीस होऊ लागतो. तेवढ्यात एक गलिच्छ माणूस त्यांच्यासमोर पाणी घेऊन उभा असल्याचे ते पाहतात. ऋषी रागावून त्याला निघून जाण्यास सांगतात. त्याच्या हातून पाणी पिल्यास त्यांना अतिशय संकोच वाटतो. त्या दिवशी श्रीकृष्ण मला फसवून गेले, पण आज उत्तंकाच्या रागापासून वाचणे अशक्य आहे. त्या गलिच्छ व्यक्तीला शाप देणार इतक्यात त्यांना समोर श्रीकृष्ण दर्शन होते. उत्तंक ऋषींना ज्ञानप्राप्ती. श्रीकृष्ण त्यांना म्हणतात की आपण चिडू नका. आपणच तर म्हणता की परमात्मा आणि आत्मा एकच आहे. मग आपण सांगा की त्या गलिच्छ व्यक्तीच्या आत्म्यात परमात्म्याचा वास नव्हता का, जे आपणास अमृत पाजण्यास आले होते? पण आपण त्याला हुडकवून लावले. महामुनींना फार वाईट वाटले. गुणाच्या अभिमानात उत्तंग बुडालेल्या माणसासारख्या माणसाला शास्त्राचे व्यावहारिक ज्ञान कळले नाही. तर मग कौरव पांडवांची श्रीकृष्णाचे म्हणणे ऐकले नाही, या श्रीकृष्णाचा काय दोष? थोरवंत फक्त मार्ग दाखवू शकतात. कोणी त्या ज्ञानाला आपल्या जीवनात आत्मसातच केले नाही तर त्याच्यापासून मिळणाऱ्या लाभापासून वंचित असेल तर त्यात त्याचा काय दोष?